आजपासून 1 एप्रिल नवे बदल होणार आहेत. कोणते नवे बदल आहेत ही सर्वांना माहिती असावी, अन्यथा भूदंड भोगावा लागणार आहे. उद्या म्हणजे आजच पासून 1 एप्रिल काही महत्त्वाचे बदल होणार आहेत. नव्या बदलांचा थेट खिशावर सामान्यांचा परिणाम होणार आहे. उद्यापासून नव्या नियमांची अंमलबजावणी. तुमचं pan card आणि आधार हे संलग्न असावं. टॅक्सपासून ते PF पर्यंतच्या अनेक महत्त्वाचे बदल असणार आहेत. नव्या आर्थिक वर्षात नवे बदल आहे, म्हणजे आजपासून काही बदल होणार आहेत. नव्या बदलांचा थेट आता 12 लाखापर्यंत उत्पन्न पूर्णपणे टॅक्स फ्री असणार आहे. नव्या कर प्रणालीनुसार 12 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न हे करमुक्त असणार आहे. म्हणजे 12 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर एक रुपयाही टॅक्स भरला जाणार नाही किंवा द्यावा लागणार नाही. वापरात नसलेलं UPI ID जे 12 महिन्यापासून बंद आहे ते पूर्णपणे बंद होणार आहे. गेल्या 12 महिन्यापासून वापरात नसलेलं UPI ID आता बंद केलं जातील. ज्यांचं ज्यांचं फसवणूक आणि त्याचबरोबर घोटाळे रोखण्यासाठी या नियमामध्ये बदल केले आहेत. 1 एप्रिल म्हणजे आजपासून लाभांशासाठी pan आणि आधार लिंक करणं बंधनकारक आहे, आवश्यक आहे. pan aadhar link नसलेल्या कोणालाही 1 एप्रिलपासून लाभांश पेमेंट मिळणार नाही. लाभांश आणि भांडवली नफ्यावरून TDS वजावट वाढणार आहे. म्युच्युअल फंड डीमॅट खात्यासाठी नवीन नियम लागू केले जाणार आहेत. आजपासून या नियमाचं KYC आणि नॉमिनीच्या माहितीसाठी पुन्हा तुम्हाला KYC पडताळणी करावी लागणार आहे. हॉटेल्स, रेस्टॉरंट सेवावर 18% GST त्या ठिकाणी आता पुन्हा लागणार आहे. 7500 प्रतिदिवस दर आकारणाऱ्या हॉटेल्स आणि रेस्टॉरंट सेवावर 18% GST लागू आहे आणि 1 एप्रिल 2025 पासून खात्यात किमान शिल्लक राखणं आवश्यक आहे. खात्यात किमान शिल्लक नसल्यास तुम्हाला आता दंड भरावा लागणार आहे. आत्तापर्यंत नसतील चालेल. पॉझिटिव्ह पे सिस्टीमची आता 1 एप्रिलपासून सुरुवात केली जाणार आहे, लागू होणार आहे. 50,000 रुपयापेक्षा जास्त चेक पेमेंटसाठी पूर्व नोंदणी तपशील द्यावा. आजपासून हे नवे नियम असणार आहे. 50,000 रुपयापेक्षा जास्त तुम्हाला चेकनी पैसे काढायचे असेल तर त्याच्या अगोदरच तुम्हाला सूचना त्या बँकेला द्यावा लागणार आहे, कॅशियरला द्यावा लागणार आहे. त्यासोबत तुमचं आधार कार्ड आणि pan card हे लिंक असावं. नसेल तर तिथं जे काय महत्त्वाचे आवश्यक पेमेंट तुम्हाला येणार आहे ते बंद होईल. त्यामुळे नव्याने तुम्हाला भूदंड लागणार आहे. त्याच्यासोबत अनेक महत्त्वाचे बदल आज 1 एप्रिल 2025 पासून होणार आहे. त्यामुळे नव्या बदलांचा थेट सामान्य माणसाच्या खिशावर होणार आहे. 1 एप्रिलपासून नव्या नियमाची अंमलबजावणी आहे. UPI ID तुम्ही वापरत नसाल तर ते UPI ID आता आजपासून बंद होणार आहे. तुम्हाला जास्त व्यवहार करायचे असतील किंवा तुमचं बॅलन्स झिरो असेल, शून्य बॅलन्स असेल तरीही तुमचं पैसे कटत नव्हते, परंतु आता तुम्हाला मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली बँकेमध्ये पैसे ठेवावं लागणार असते. जो काय बँकेचा नियम असेल त्या नियमानुसार. महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्या सामान्य माणसाला सेंड करा.